मी बाबांना साकडं घातलं की जर आदिवासी समाजाला आरक्षण निघालं तर मी पायी पायी लोणी येऊन चालत शिर्डीपर्यंत येणार. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की जेव्हा मी चालत येईल तेव्हा स्वागताला सगळे ओपन कॅटेगरीचे लोक वेशीवर माझा वाट पाहणार आणि मला सत्कार देखील करणार. कारण की शेवटी सर्वसामान्य माणसाला न्याय दिल्याशिवाय या शिर्डीमध्ये बदल घडू शकत नाही. आपण अनेक चांगले काम या शिर्डीमध्ये करत आलेलो आहोत. या सोसायटीमध्ये देखील वादविवाद न करता इथं चांगलं भव्य इमारत उभी राहिली पाहिजे, शिर्डी सोसायटीचा विकास झाला पाहिजे, ही नामदार साहेबांचंही स्वप्न आहे, संकल्पना आहे. आणि म्हणून या स्वप्नपूर्तीसाठी आपण सगळे संचालक मंडळ एकत्रित राहून प्रयत्न करतील असा मला ठाम विश्वास आहे. मगाशी बापूंनी इतकं माझ्याबद्दल बोललं, बापू एवढं गोड कधीच बोलत नाही, त्यामुळे मला भीतीही मनामध्ये आलेली आहे की नेमकी आता काय होणार आहे आणि भविष्य कालावधीमध्ये काय होईल याची शाश्वती कोणालाच नाही. प्रत्येकाला पद मिळण्याची अपेक्षा आहे आणि प्रत्येकाला ते पद मिळायलाही पाहिजे. मला असं वाटतं हे आमचं भाग्य आहे की आमच्याकडे असणारा प्रत्येक कार्यकर्ता हा नगराध्यक्ष पदाचाच उमेदवार आहे आणि याचा अभिमान एक नेता म्हणून आहे. आणि त्याचा जे काही त्रास आम्हाला होतो सगळ्यांना सांभाळण्यामध्ये, सगळ्यांना मनवण्यामध्ये, त्याचा एक आनंद वेगळा असतो. राजकारणामध्ये रिके साहेब सगळ्यात मोठा आनंद माहिती कसा आहे? आपल्याला माहिती आहे की आपण एखाद्याला समजून सांगायला बोलवलं आणि आपल्याला माहिती आहे की ऐकणार नाही, तरी सुद्धा त्याच्याबरोबर एक तास घालवणं हा कितीतरी मूर्खपणा वाटत असेल मला, तरी ते हसत हसत करणं याला कौशल्य लागतं, त्याचा आनंद हा फार वेगळा आहे. तुम्हाला उद्या वाटत असेल सुधाप्पा की उद्या मी तुम्हाला बोलून घेतलं की सुधाप्पा थांबा, तुम्ही काय लढू नका, पण सुधाप्पाने जर ठरवलं असेल की मी लढवणारच आणि मलाही माहिती आहे की थांबणार नाहीये, पण एक तास त्यांच्याबरोबर गप्पा टप्पा मारत आपल्याला माहिती आहे की हा माणूस या दरवाजाबाहेर निघाल्यानंतर पहिलं पॅनल संध्याकाळी गोळा करणार आणि दुसऱ्या दिवशी अर्ज भरणार. त्यामुळे माझ्या सगळ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की योग्य तो निर्णय घ्या. या शिर्डीचं भविष्य येणाऱ्या नगरपंचायतीच्या सत्ताधाऱ्यांकडे राहणार आहे आणि जो कोणी योग्य माणूस तुम्हाला वाटतो तो तुम्ही तुमच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून निवडून द्या. शिर्डीचा विकास हा निरंतर प्रक्रिया आहे आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याला या शिर्डीच्या विकासासाठी तयार राहायचंय. यामध्ये सोसायटीचंही योगदान अत्यंत महत्वाचं राहील आणि मला आनंद या गोष्टीचा वाटतो की अत्यंत पारदर्शक कारभार, एवढे वर्ष स्वस्त धान्य दुकान तुमच्याकडे असून देखील एकाही गरीब व्यक्तीची तक्रार तुमच्या स्वस्त धान्य दुकानाबद्दल न येणं हेच तुमच्या कारभाराची पावती आहे की अतिशय संयमनी आणि कुठल्याही प्रकारे भ्रष्टाचाराचा आरोप न करून घेता आणि ही आपली मूळ ज्याला आपण म्हणतो संस्था आहे, इथं असणारे ज्या लोकांनी ही संस्था बांधली आणि आज जे बापू म्हटले की 13 संचालक आणि 14 नेते, तर हे 14 नेते आपल्या संस्थेचं आणि आपल्या संघटनेचं फाउंडेशन आहे. हे फाउंडेशन किती जरी कमजोर झालं तरी त्याला नट बोल्ट लावून टाईट करता येतं. पण ही शिर्डी या सगळ्या ज्येष्ठ लोकांनी जपली, या शिर्डीची माणुसकी जपली, या शिर्डीचं शिर्डी पण जपलं, गाव पण जपलं आणि म्हणून तुमचं योगदान शिर्डी कधीही विसरणार नाही. काळ येतो जातो, नवे लोक येतात, नवी पिढी येते, कोणी बाहेरून आले, कोणी इतर तालुक्यातून आले, कोण कुठून आले या शिर्डीमध्ये माहिती नाही, पण जे मूळ लोक या शिर्डीचे आहेत हे शिर्डीचं भविष्य घडवणार आणि तुमच्या माध्यमातून जो पाया या शिर्डीच्या भविष्यासाठी रचला गेला त्या पायावर भविष्याची शिर्डी उभं करण्याची जबाबदारी डॉक्टर Sujay Vikhe पाटलाची आहे आणि मी ती उभी करणार. जे संस्कृती आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ इच्छितात, जे शिर्डीमध्ये जो काही मधल्या कालावधीमध्ये नाव खराब होण्याचं काम काही लोकांनी करायचा प्रयत्न केला आणि मला आनंद वाटतो की आपण प्रत्येक जण हातभार लावू. मी आभार आज खरंच मानेल शिर्डी पोलीस विभागाचे की एवढ्या प्रमाणात आज मागच्या 6 महिन्यामध्ये आपल्याला गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. अतिशय उत्कृष्ट काम पोलीस विभागाने केलं, ट्रॅफिक विभागाने केलं आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी प्रत्येक कार्यक्रमात बोलतो आणि आजही तुम्हाला विनंती करेन, थोड्याशा पैशासाठी आपण बाहेरचे लोक आपल्या डोक्यावर बसून घेऊ नका. हे उद्या तुमच्या घरामध्येच फूट पाडणार. आणि मला एक उदाहरण आवर्जून आठवतं आणि मी तुम्हाला आवर्जून सांगतो की राहत्याचा एक व्यक्ती माझ्याकडे आला, त्याची सख्खी बहीण मिसप्लेस झाली किंवा हरवली आणि तो माझ्याकडे आला, म्हणजे माझी बहीण शोधून द्या. मला कळतात हे रोज माझ्यासाठी झाले, मुली हरवणं, मुली जाणं. मग मी त्याला म्हणाले हे पूर्ण इतिहास सांग. तर तो म्हटला एक युपीचा माणूस माझ्याकडे आला, माझ्या घरचा वरचा माळा मोकळा होता, मी त्याला तो भाड्याने दिला आणि माझी बहीण त्याच्याबरोबर पळून गेली. 10,000 भाड्यासाठी आज आपली मुलगी एका बाहेरचा माणूस पळून गेला तर 10,000चं मूल्य काय राहिलंय सांगा. 5 पैसे कमी खाऊ पण स्वाभिमानाने आपल्या पायावर जगू आणि आपला परिवार सुखी ठेवू ही भूमिका शिर्डीमध्ये प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे. आपण आपल्या जागा भाड्याने देताना, घर भाड्याने देताना तो गुन्हेगार आहे नाहीये. आणि मी तुम्हाला शब्द देतो, मधल्या कालावधीमध्ये 2 दिवसापूर्वी 3 दिवसापूर्वी अनेक लोकांना असं वाटलं आता काय होणार, असं झालंय तसं झालंय, काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आता वेगळ्या पद्धतीने वागतील का काय. जोपर्यंत मी इथं उभा आहे एका एकाला उकरून या शिर्डीमधून बाहेर फेकणारा शब्द तुम्हाला.
आपल्याला ही गुन्हेगार मुक्त शिर्डी करायची आहे आणि याच्यामध्ये मला तुमचा सगळ्यांचा साथ लागणार आहे की आपण जर एक राहिलो नाही, उद्या मला सोडावं, उद्या तुम्ही जरी नगराध्यक्ष झाले तर तुम्हाला देखील कोणी गावात विचारणार नाही, अशी परिस्थिती व्हायला नको. आणि त्यामुळे काळजीपूर्वक, काळ वाईट आहे. जी परिस्थिती इतर भागात झाली ही परिस्थिती आपली शिर्डीची होऊ नये. शिर्डी सुरक्षित राहावी. साईबाबांच्या या पावन भूमीमध्ये आपण चांगलं काम करत राहावं. तर नगरपालिका अतिशय उत्कृष्ट काम करते. दिघे साहेबांनी गेले 3 वर्षामध्ये आयुक्त म्हणून या शिर्डीचा विकास, कारण की बापूंचं म्हणणं, बापू कधी दिघे साहेब आले की त्यामध्ये कमिशन आले, पण शिर्डी ठीक करण्यासाठी दिघे साहेबच लागत होते, ही पण तितकीच वास्तविकता आहे. याच्या अगोदरचे जे होते त्यांचे काय पराक्रम झाले, काय प्रताप केले, हे काय मी सांगायची गरज नाही. एक चुकीचा माणूस आपली शिर्डी उद्ध्वस्त करेल आणि त्यामुळे योग्य तो निर्णय घ्या भविष्य कालावधीमध्ये. तसं आमचे भाषण होणारच आहे. आता मी कोणाच्या स्टेजवर भाषण करायला देवालाच माहिती पण आणि कोणासाठी करेल हे मला माहित नाही, पण माणूस जो दिला जाईल तो तुमच्या हिताचा, तुमच्या मुलांना आणि तुमच्या मुलींना सुरक्षित ठेवेल असाच व्यक्ती या ठिकाणी निवड आम्ही करू, हा विश्वास तुमच्यापुढे व्यक्त करतो. मला कुठलाही प्रचार करायचा नाहीये. डॉक्टर साहेब पण आहेत, त्यांचा पॅनल समोर राहील. मला विश्वास आहे की ते पण लढतीलच, म्हणजे त्यांच्या पॅनलच्या माध्यमातून. पण शिर्डीच्या विकासासाठी डॉक्टरांनी कधीही आडेकाठी आणली नाही, हे पण तितकंच मी आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो. विरोध प्रतिविरोध आपला आपसात होत राहतं, पण जेव्हा शिर्डीचा विषय येईल तेव्हा सगळ्यांनी आपले पक्ष जोडे बाजूला ठेवून एकत्रित. आपा बरोबर आहे का नाही? तुमचं पॅनल होणार आहे का नाही? आपणचा पण पॅनल ठरला आहे, त्यामुळे बरं आहे. तुम्ही उलट प्रार्थना केली पाहिजे की 4-5 पॅनल झाले तर तुमचं एकदम अर्ध्या लोकांचं ग्रामस्थांचं लोन लीन झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं मी आता त्याचे विश्लेषण करत नाही, पण आता भरपूर वेळ झाला, आमच्या माता भगिनी आणि मुली देखील आलेल्या आहेत. सायकल वाटपाचा कार्यक्रम बहुतेक आहे, तर मी आपल्यामध्ये फार वेळ घेऊ इच्छित नाही. आपण सगळेजण आलात. आज या बांधकामाला सुरुवात होत आहे. जिल्हा बँकेच्या माध्यमातून सोसायटीला सशक्तीकरण करण्याचं काम अहिल्यानगर शहराची, अहिल्यानगर जिल्ह्याची जिल्हा बँक करत आहे. त्याबद्दल मी वरपे साहेब आणि माननीय चेअरमन कर्डिले साहेबांचे पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना मी पुढील वाटचालीसाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद.